रणधुमाळी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर तालुका नेते दिलीप कोल्हे यांच्याशी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी केलेली ही बातचीत पाहूयात विस्ताराने.
नमस्कार, मी सुरेश वाणी आपणा सर्वांचं स्वागत करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये नारायणगाव वारुळवाडी या जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने एक मितभाषी महिला, ज्या महिलेने या मतदारसंघामध्ये पूर्वी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहिलेलं आहे, जिल्हा बँकेवर काम पाहिलेलं आहे, अतिशय होतकरू महिला, सर्वसामान्य महिलांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीपराव कोल्हे आहेत. त्यांनी पंचायत समितीचे सदस्य म्हणूनही काम पाहिलेलं आहे. एक हरहुन्नरी कार्यकर्ता, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता, खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांचा नेता दिलीपराव कोल्हे राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू भक्कमपणे ते मांडतायत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक ठिकाणी खिंडारं पडलेले आहेत, कार्यकर्ते पक्षाला सोडून गेलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुलजी बेनके यांनी चांगल्या प्रकारे गड राखलेला आहे, चांगल्या प्रकारे सगळ्या सैन्यांना जुळवून घेतात, मात्र काही मंडळी त्यांना सोडून पण जातात. काय घडतंय नेमकं की राष्ट्रवादीचे जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना कव्हर करायला अतुल बेनकेंना स्पेस मिळत नाही का, किंवा ज्येष्ठ मंडळी अतुल बेनकेंचं ऐकत नाही का? आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीप भाऊंकडून समजून घेणार आहोत. दिलीप भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नारायणगाव जिल्हा परिषद या गटामधून आपण राजश्रीताई बोरकर यांना उमेदवारी दिलेली आहे. आपल्याकडे 2-4 जण इच्छुक असतानाही आपण बोरकर त्यांना उमेदवारी नेमकी का दिली, काय सांगाल?
त्यांना आजपर्यंत जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना चांगला अनुभव आहे, महिलांचं चांगलं संघटन आहे, समाजामध्ये त्यांचं काम आहे. त्या कुमारिका असल्यामुळे ते कोणत्याही प्रकारे कोणत्याही क्षणाला लोकांना वेळ देण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे आणि पक्षाने हाच मुद्दा हेरला आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार त्यांना उमेदवारी द्यायचं पक्षाने ठरवलं आणि म्हणून नेत्यांनी त्यांना उमेदवारी दिली अधिकृत आणि आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत.
राजश्रीताई बोरकर यांनी आता ज्या मतदारसंघामध्ये निवडणूक होती त्यात जी काही इतर गावं समाविष्ट आहे, म्हणजे खोडद असेल, हिवरे असेल, मांजरवाडी असेल, या भागाचा ताईंनी पूर्वी एक प्रतिनिधित्व केलेलं आहे, याचा त्यांना काय फायदा होईल, काय सांगाल आपण?
त्यावेळेला पंचायत समितीला मी तिच्यासोबत होतो. त्यावेळेला मी पंचायत समितीला 2002 साली निवडून आलो. जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये काम करत असताना आम्ही सोबत राहिलो. हिवरा असेल, खोडद असेल, मांजरा असेल, तिथं जी जी मागणी लोकांची आली, रस्त्याची असेल, विजेची असेल, पाण्याची असेल, ती सर्व मागणी आम्ही लोकांच्या मागणीनुसार पूर्ण करीत आलो. नुसतं ती मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही दोघं पण सोबत त्या लोकांशी संपर्कात सातत्याने राहिलो, म्हणून त्या लोकांचा भरभरून असा पाठिंबा आम्हाला या जिल्हा परिषद गटामध्ये अनुभवायला मिळतो.
राजश्रीताई बोरकर यांनी इंद्रधनु चांगला चालवलेला आहे, बचत गटाचंही चांगलं काम केलेलं आहे, भीमथडीसारखा ते दरवर्षी उत्सव घेत असतात. मात्र त्यांच्यासमोर शिवसेनेने आशाताई बुचके यांना उमेदवारी दिलेली आहे, हे कडवी झुंज होईल असं बोललं जातंय, काय वाटतं आपल्याला?
नाही, असं होणार नाही, कारण ज्या वेळेला 2007 साली आशाताई बुचके इथं उभे राहिल्या आणि इथं लोकांनी निवडून दिले, ती परिस्थिती वेगळी होती. नारायणगाव गटातल्या त्यावेळेला जे नारायणगाव गटातली जिल्हा परिषदेचा उमेदवार नव्हता, तो वालवाडी गावचा उमेदवार होता.
काय परिस्थिती वेगळी होती?
स्थानिक उमेदवार म्हणून त्यावेळेला नारायणगावचा विषय होतो, त्यावेळेला आमचे सर्व जथी जे आहेत ते सगळी एक होतात आणि त्यावेळेला त्या जथेवाल्याच्या माणसाच्या मागं ते जातात आणि ओबीसी म्हणून तिने निवडणूक लढवली. आणि त्यांच्या विरोधात जे काय उमेदवार होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, काँग्रेसचे पण उमेदवार होते, ते काही एवढे सक्षम पण नव्हते. आज ज्या पद्धतीने राजश्रीताई बोरकर ह्या नारायणगावच्या कन्या आहेत, स्थानिक उमेदवार आहे, स्थानिक उमेदवार म्हणून आमचा सर्व असणारा नारायणगावकरांचा जे मतदार इथं आहे ते सर्व नारायणगाववासियांचा संपूर्ण पाठिंबा राजश्रीताईंना आहे.
नाही, म्हणजे आशाताई बुचके या गटातील मतदार नाहीत म्हणून इथली लोक त्यांना स्वीकारणार नाही का, नेमकं काय म्हणायचं?
नाही नाही, त्या ह्या ठिकाणच्या मतदार नाही, कारण किमान बुवा आपण म्हणतो बुवा, आपण ज्या वेळेला निवडणूक लागते त्यावेळेला किमान आपलं मत आपलं स्वतःचं देण्याची हे पाहिजे.
दिलीप भाऊ, मकरंद पाटे यांच्या मिसेस सोनाली पाटे याच गटातील मतदार आहेत, काय सांगाल?
नाही नाही, त्या आहेत पण त्यांना थोड्या मर्यादा आहेत, कारण त्यांचं जे संघटन जे का निवडणुकीच्या राजकारणामध्ये जे जे काय करण्याची क्षमता आहे ती क्षमता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असल्यामुळं आणि काम करण्याची उद्या जिल्हा परिषदसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा वळसे पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली जिथं अस्तित्व देणार असल्यामुळं कामं करण्याची क्षमता ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे, म्हणून लोकांनी हा पर्याय स्वीकारला. आम्ही मकरंद पाटीलचे काय विषय पण आम्ही चर्चेला काय नाही इथं मतदार
तुम्ही सांगताय राष्ट्रवादी काँग्रेसचं काम चांगलं राहिलेलं आहे, अनेक गटांमध्ये अनेक गणांमध्ये कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसची काडीमोड घेऊन बाहेर पडले, काय सांगाल?
नाही. अनेक गटातले सोडले जरी असले कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा त्या विभागातले महत्वाकांक्षी कोण कार्यकर्ता असेल तो जर सोडून गेलेला असला तरी पण जे सामान्य कार्यकर्ते पवार साहेबांचा विचार घेऊन, बेनके साहेबांचा विचार घेऊन जी जुने कार्यकर्ते
कोल्हे साहेब, वास्तव शेवटी मान्य करा, शेळके सर असतील, काळू शेळकंदे असतील, तुमचा जयंत रघतवान असेल, इकडचा डिंगोरे पिंपळगावमधला तो मंडलिक असेल, अशी काही काही जाणकार मंडळी सुद्धा तुमच्यापासून दूर गेली, काय सांगाल आपण?
नाही नाही, दूर गेली तरी पण पवार साहेबांचा विचार हा ज्या तालुक्यामध्ये आहे त्या तालुक्यातले जे मतदार आहेत, स्थानिक मतदार, ते मतदार पक्षाला सोडून किंवा पक्षाला विरहित त्यांच्याबरोबर गेलेले
काळू शेळकंदे मतदार नव्हते का? रघतवान मतदार नव्हते का?
नाही, ते सोडून गेल्यानंतर जे राहिलेली जे आहे
साहेब सोडून का गेले?
शेवटी आणि उमेदवारी एकालाच मिळणार
दिलीप शेठ, वल्लभ शेठ बेनके यांची पक्षावर पकड होती, त्यांच्या काळामध्ये एकही कार्यकर्ता इकडे तिकडे जात नव्हता. आज मात्र अतुल शेठचं काम नक्की चांगलं आहे याबद्दल दुमत नाही, परंतु जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर त्यांची कमांड नाही, अतुल शेठचं ते ऐकत नाही का, नेमकं काय घडतंय, असं का होतंय?
नाही. थोडाफार जनरेशन गॅप हा थोडाफार होऊ शकतो, तो त्याबद्दल त्या खोलात मी काय जाणार नाही ह्या निवडणुकीच्या निमित्तानं, कारण आता पुढं मी जाणार नाही म्हणजे आता पुढे निवडणूक आहे जिल्हा परिषदेची पंचायत समिती, त्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम न होऊन देण्यासाठी आपल्याला ह्या परिस्थितीमध्ये आहे.
नाही का जाणार नाही? साहेब, अतुल शेठ बेनके यांचं काम नक्कीच चांगलं आहे, मात्र कार्यकर्ते असे सैरभैर का होतात, पक्ष सोडून का जातात? ज्या शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं सहकाराचं जाळं विणलं, जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं निर्माण केली, पवार साहेबांचं कृषी विभागासाठी मोठं योगदान आहे. एकीकडे नरेंद्र मोदी त्यांच्यावर टीका पण करतात, दुसरीकडे पवार साहेबांनीच मला राजकारणामध्ये हात धरून आणलं, म्हणजे हे नक्कीच चाललंय काय हो? पवार साहेबांची विश्वासार्हता कुठेतरी डळमळीत होते का?
नाही नाही, पवार साहेबांची विश्वासार्हता डळमळीत व्हायचं काहीच कारण नाही, कारण पवार साहेबांचे अनंत उपकार ह्या तालुक्यावर हे 5 धरणं तुम्ही मगाशी उल्लेख केला त्या प्रमाणे आहे. आणि साहेबांचा विचार सोडून असणारा सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा सर्वसामान्य मतदार साहेबांचा विचार धरूनच राहील. आता ही संपूर्ण नवीन बांधणीची सुरुवात आता आहे आणि ह्या नारायणगाव जिल्हा परिषद गटावर 100% लक्ष आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी लक्ष केंद्रित केल्यामुळं इतर गटांमध्ये आम्ही जास्त चर्चेत सहभागी घेत नाही किंवा आम्ही त्या संदर्भात नेत्यांशी काही बोललेलो नाही.
कोल्हे साहेब, आपण नुसतं नारायणगाव गटापुरताच विचार करू नका, तर आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे एक पदाधिकारी आहेत. इतरही गटामध्ये असं कुठला एक गट नाही का तिथं तुमचं कन्फर्म विजय होईल अशी परिस्थिती आज दिसत नाही. याला नेमकं कारण काय असेल? पांडुरंग पवारांच्या गटामध्येही गटबाजी आहेच आहे, तुमच्या सावरगाव धालेवाडी गटामध्ये सुद्धा कार्यकर्ते सगळे शांत आहेत, नेमकं चाललंय काय?
नाही, आता हा त्या त्या विभागातल्या स्थानिक नेत्यांचा, त्या कार्यकर्त्यांचा किंवा तालुक्याच्या नेतृत्वाचा तो विषय आहे. आता आमचा जर नारायणगाव वारुळवाडी गटामध्ये जर विचार केला तर पूजा अडसरेंनी ताकदीने उमेदवारी पक्षाकडे मागितली होती. त्यावेळेला एक उमेदवार देणार दादांनी, अजितदादांनी, अतुल बेनकेंनी, बेनके साहेबांनी, वळसे पाटील साहेबांनी निर्णय घेतला. निर्णय घेतल्यानंतर आजही पण मयूर आबा, त्यांची पती मयूर अडसरे असतील, पूजा अडसरे असतील, ते आजही प्रचारात सक्रिय आहे. आम्ही आमच्या पातळीवर ह्या गटामध्ये कोणत्या प्रकारची गटबाजी होणार नाही का, जेणेकरून त्या आपल्या पक्षाला त्याचा फटका बसेल अशा पद्धतीचं कोणतंही कृत्य एकाही तालुक्या गटातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं नाही. त्याच्यामुळे बाकीच्या याच्यात विचार करण्यासाठी आमच्याकडे वेळच नाही.
दिलीप भाऊ, आपण अतिशय जाणकार आहात, आपल्याला तालुक्याची पूर्ण माहिती आहे. शेवटी राजकारण चालतं हे विचारांवर चालतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस परवा पुण्यात म्हणाले, NCP म्हणजे राष्ट्रीय कन्फ्युजन पार्टी. काय सांगाल आपण?
नाही, असा हा त्यांचा विषय आला. पण आमच्या दृष्टीने ज्या वेळेला आम्ही पवार साहेबांच्या विचाराला धरून आम्ही ज्या वेळेला इथं राजकारण करत आलो त्यावेळेला आम्हाला कोणत्याही प्रकारे पक्षाच्या बाबतीत आम्ही कधी सोडून जाण्याचा विचार हा आमच्याकडे कधी आला नाही. त्याच्यामुळे आता हा जो जो कोण सांगते तो त्यांच्यापुरता मर्यादित विषय असेल, हा तो आमचा विषय नाही.
शिवसेना भाजप एकत्र असताना निवडणुकीला सामोरं जाताना सत्तेवर आम्ही आलो की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमाफी झाली नाही. शिवसेना आणि भाजपचा घटस्फोट झाला. आज शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे म्हणतायत की भाजपने जर शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी केली तर आम्ही यांना कायमस्वरूपी पाठिंबा देऊ. शिवसेनेवाल्यांना हे सुरुवातीला कळलं नाही का? काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, शिवसेनेला कळलं नाही का हा तर राज्य पातळीवरचा विषय आहे, परंतु
साहेब, याचा परिणाम ग्रामीण भागावर होतो. आता मतदार अतिशय सुज्ञ झालेले आहेत.
सांगतो मी, हा राज्य पातळीवरचा विषय आहे. आज ज्या वेळेला तळागाळातील कष्टकरी जो शेतकरी आहे, जो ज्याच्या शेतीमालाला भाव नाही, नोटाबंदीचा त्याला फटका बसला आहे, त्याच्यामुळे तो कर्जबाजारी झाला आहे, लोकांना बाजारामध्ये पत राहिली नाही शेतकऱ्यांची, ह्या सगळ्या वस्तुस्थिती 100% खऱ्या आहे. त्या संदर्भामध्ये शिवसेनेला माहीत होतं, पण शिवसेनेला भीती ही वाटती की आपण जर सत्तेतून बाहेर पडलो तर आपल्यातनं बरेचसे आमदार फुटून बाजूला होतील आणि तो एक गट भारतीय जनता पक्षाला मिळत आणि त्यांचं सत्ता सरकार का त्यांच्या फुटीच्या भीतीमुळे ते सरकारमधून बाहेर पडायला मागत नाही. हे संपूर्ण ही त्यांची आता सत्तेत राहायचं आणि विरोधकाची भूमिका बजावायची ही त्यांची 100% सर्वसामान्य माणसाची फसवणूक आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याची फसवणूक आहे आणि ही लबाडी लोकांच्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलेली असल्यामुळं कोणत्या प्रकारे लोक आता शिवसेनेने घेतलेल्या भूमिकेवर विश्वास ठेवणार नाही.
दिलीपराव, तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अनेक वर्ष सत्तेवर होते. मागच्या निवडणुकीच्या शेवटच्या काळामध्ये तुम्ही दूर गेले. अजित पवार परवा म्हणाले की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जर वेगवेगळे भांडले तर याचा नक्की फटका बसतो. शेवटी माणूस चुकल्यावर पुन्हा दुरुस्ती करायचा प्रयत्न करतो. पवार साहेबांचं म्हणणं असं आहे की भविष्यकाळामध्ये दोन्ही काँग्रेसने एकत्र येणं गरजेचं आहे, एकत्र आघाडी करणं गरजेचं आहे. काय वाटतं आपल्याला?
आणि हे तर खरंच आहे, कारण मागे एकदा एका जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मी पदाधिकारी असल्यामुळे एका मीटिंगमध्ये मी बोललो, दादाच्या सर्वांच्या समोर बोललो का राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची अशी परिस्थिती झाली का सवतीचं कुकू पुसायला गेले दोन्ही रानक्या झाल्या. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर आपल्याला एकत्र येणं गरजेचंच आहे. हे दोन्ही एकाच विचाराची लोकं आहेत, एक एक तत्व घेऊनच ते लोकांची कामं करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सहकार्याचं जाळं तुम्ही जे मागाशी म्हणाला तसं या दोघांची दोन्ही पक्षाची त्याच्यावर पकड आहे. मग याचा फायदा जर शेतकऱ्यांना होऊन द्यायचा असेल तर यांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि साहेब म्हणतात त्या विचाराशी आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते 100% सहमत आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 7 जागा आहेत, पंचायत समितीच्या 14 जागा आहेत. कसं पाहता याकडे? पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे, यावेळेस काय चित्र पाहायला मिळेल?
नाही, या वेळेला चित्र एकदम पूर्ण वेगळं असेल, कारण बहुतांशी जागा जवळपास सगळ्या जागा तरी यायला पाहिजे असे माझे रिपोर्ट आहे. काल सुद्धा माझ्या बऱ्याचशा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची फोनवरून बोलणं झालं, विचारणा झाली. सकाळी पण मला बरीच एक 2-3 ठिकाणी ओतूर डिंगोर गटातनं लोकांचे मित्रमंडळींचे फोन आले होते. परिस्थिती एकदम चांगली आहे, कारण राज्य सरकारच्या असणाऱ्या निगेटिव्ह वोटिंगचा फायदा हा राष्ट्रवादीला होईल आणि किती नाही म्हणलं तरी इतर पक्षाच्या मानाने राष्ट्रवादी काँग्रेसचं संघटन चांगलं आहे. तळागाळापर्यंत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असल्यामुळं कोणत्या प्रकारे कोणत्याही गटामध्ये कोणाच्या बंडखोरीचा, कोणाच्या पक्षांतराचा कोणताही परिणाम पक्षावर होणार नाही, हे मी आज ठामपणाने सांगतो.
मागच्या निवडणुकीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असेल, हे तीन पक्षांचे तिरंगी सामना झाला होता. यावेळेला आमदारांनी आपला माणूस आपली आघाडी स्थापन केलेली आहे, भाजपही निवडणुकीला उतरलेलं आहे, चौरंगी पंचरंगी निवडणुका होतात, याकडे कसं पाहता? मतांचं विभाजन होणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला फटका बसेल का फायदा होईल?
नाही नाही, राष्ट्रवादी काँग्रेसला फायदाच आहे. मताचं विभाजनाचा नेहमी फायदा होत आला आहे आणि तो फायदा ह्या वेळेला सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनला झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या नारायणगाव गटातनं काँग्रेसची जे उमेदवार होते त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. त्यांनी तिन्ही लोकांनी माघार घेतली दोन्ही पंचायत समिती जिल्हा परिषदेला, तो फायदा आमच्या जिल्हा परिषद गटाला होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी हे विभाजन टळलं आहे, समजा काँग्रेस राष्ट्रवादी, त्या त्या ठिकाणी नक्की 100% फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झाला आहे. जास्तीत जास्त उमेदवार उभे राहिले त्याचा सुद्धा कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि असणारा शेतकरी वर्ग, पवार साहेबांना मानणारा वर्ग हा मोठ्या प्रमाणात तो सर्व एकत्र येऊन मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करतो. इतर जे आहेत लोक त्यांचं मताचं विभाजन होतं आणि त्याचा 100% फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होणार आहे.
भुजबळ साहेब एक राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते, आज भ्रष्टाचाराच्या आरोपावरून ते तुरुंगात आहेत, जेलमध्ये आहेत. तुम्ही त्यांचे फोटो फ्लेक्सवर लावलेले आहेत. सर्वसामान्य माणसाने काय पाहून मतदान केलं पाहिजे?
अजून न्यायालयाचा निकाल लागलेला नाही. न्यायालयावर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आमच्या नेत्यांचा, आपल्या सर्वांचा विश्वास आहे. न्यायालयाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तो कुणी आरोपी होऊ शकत नाही. भुजबळ साहेबांचा आत्ता चौकशी चालू आहे. चौकशी चालू असल्यामुळं कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर आरोप सिद्ध नाही, म्हणून आमचे ते नेते आहेत आणि चौकशी अंती असं सिद्ध होणार आहे की भुजबळ साहेब निर्दोष आहे. ही खात्री आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आमच्या असण्या नेतृत्वाला असल्यामुळं कोणत्याही प्रकारचे त्याच्यामध्ये दुराग्रह मानायचं काही कारण नाही.
जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणी अतुल बेनके यांनी मजबूतपणे चालवली आहे. युवकांचं संघटन सूरज वाजगी यांनीही चांगलं चालवलेलं आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेसला तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं स्पेस तयार झालेला आहे. तुम्ही कार्यकर्त्यांना आव्हान काय कराल?
आम्ही आव्हान हेच करणार आहे का जो काय जनरेशन गॅप ह्या नेत्यांनी निर्माण होऊन देऊ नका. सर्वांनी एकत्र येऊन वयाचा विचार न करता सर्वांनी एकत्र येऊन आपण जे काही नेत्यांच्या संदर्भामध्ये आपण संघटन करायचे, पक्षाच्यासाठी संघटन करायचे, ते सर्वांनी एकत्र ह्या विचाराने आलं पाहिजे. या संदर्भात आम्ही हेच नेत्यांना, कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतो, कारण गावोगाव आम्ही फिरत असताना आमचं म्हणणं ते का बाकी काय झालं, ज्या वेळेला बाहेर परकीय शक्तीचं आक्रमण होतं त्यावेळेला आपण सर्वांनी एक राहिलं पाहिजे. हेच आव्हान माझं पक्ष कार्यकर्त्यांना राहणार.
नारायणगाव घाटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने राजश्री बोरकर यांना झेडपीची उमेदवारी दिली, प्रीती कोल्हे यांना पंचायत समितीची उमेदवारी दिली. तुमचं व्हिजन काय असणार आहे? या गटामधले प्रश्न अनंत आहेत. सांडपाण्याचा प्रश्न आहे, नारायणगाव ग्रामपंचायतीची चौकशी सुरू आहे, नारायणगावच्या नियोजनाचं बऱ्याच अंशी ढिसाळपणाही आहे, ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे, काही अंशी जनता नाराज पण आहे, काय सांगाल?
नाही, आता पाठीमागे ज्या वेळेला 2007 साली जे आशाताई बुचक्यांना निवडून दिलं लोकांनी, 12 साली त्यांनी भ्रमनिरास केला, पण 2012ला तिन्हीच्या तिन्ही उमेदवार म्हणजे 2 पंचायत एक जिल्हा परिषद हे राष्ट्रवादी काँग्रेस विचाराचे तिन्ही उमेदवार निवडून आले. तालुक्यामध्ये इतर ठिकाणी पडझड होत असताना नारायणगाव गट अख्खा निवडून आला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. का तर त्यांच्यावर नाराजी होती पाठीमागच्या जिल्हा परिषद सदस्यांवर, म्हणून लोकांनी निवडून दिलं. ह्या कालखंडामध्ये 15 कोटी रुपयाची कामं बबनराव काळे जिल्हा परिषद सदस्य आणि सतीश काळे पंचायत समितीला असताना सुरेखा जाधव यांनी तिघांनी मिळून 15 कोटी रुपयाची कामं ह्या विभागात केली. बऱ्याच अंशी जिल्हा परिषदेचे असणारे रस्ते प्रश्न मार्गी लागले. ज्या ज्या ठिकाणी जायला पायीसुद्धा जाणं पावसाळ्यामध्ये अवघड होतं, अशा परिस्थितीमध्ये आपण तिथं रस्ते बबनराव काळ्यांनी केले. त्याच्यात आमचा सुद्धा कार्यकर्त्यांचा सहभाग होता की ज्या ज्या वेळेला ज्या ज्या विभागातून कार्यकर्त्यांची मागणी आली त्या त्या वेळेला बबनरावनी ती मागणी पूर्ण केली.
भाऊ, मेन मुद्दा बाजूला राहतो, सांडपाण्याचा प्रॉब्लेम आहे, ग्रामपंचायतीची चौकशी सुरू आहे, नेमकं काय घडलंय जनतेलाही कळत नाही, लोकांनी विश्वास का ठेवायचा?
नाही नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही असं म्हणता येणार नाही, कारण बऱ्याचशा ठिकाणी
साहेब, सगळं सांडपाणी मीना नदीच्या पात्रात सोडलं जातं. तुम्ही एखादा प्रकल्प उभा का करत नाही? त्या सांडपाण्याचं फिल्टरेशन का करत नाही?
शुद्धीकरणासाठी
शुद्धीकरणाचा प्रकल्प राबवत का नाही?
एक साधारण एक 80 बराच, आता मला नेमकं त्याची इस्टिमेट सांगता येणार नाही, पण पाठीमागच्या वेळेला तो प्रस्ताव बेनके साहेब आमदार असताना तो प्रस्ताव तयार केला होता. शेवटच्या टप्प्यात बेनके साहेबांची मुदत संपत आल्यानंतर बेनके साहेबांनी केला होता. तिथं शुद्धीकरणाचा याचा शुद्धीकरणाचा प्रकल्प राबवून ते पाणी मीना नदीच्या पात्रात सोडायचा हा पण विषय होता. ग्रामपंचायतीला स्वतःच्या निधीसाठी एवढा मोठ्या प्रमाणात खर्च करणं थोडी मर्यादा आहे, म्हणून बेनके साहेबांनी काही अंशी जलसंनिसार योजनेतनं ते बसवण्याचा प्रयत्न साहेबांनी चालवला होता. त्यानंतर मुदत संपली, इलेक्शन लागली आणि साहेबांना आपल्या आमदार सत्ता गेली. सत्ता गेल्यामुळं आम्हाला तो अपूर्ण राहिले. तरी पण भविष्यात आम्ही ज्या वेळेला या 2 वर्षांनी ज्या वेळेला विधानसभेचे इलेक्शन होतील त्यावेळेला आमची सरकार आल्यानंतर आमचा आमदार तिथं उभं राहणारच आहे. जुन्नर तालुक्याचा आमदार तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा 100% होणार. त्यावेळेला आम्ही कोणत्याही प्रकारची प्रायोरिटीने पहिलं काम तुम्ही जे म्हणता ते आम्ही मीना नदीच्या पात्रात जे सांडपाणी जातं ते एकत्रित करून त्याचं शुद्धीकरण करून ते नदी पात्र सोडून मीना नदीचं पावित्र्य चांगलं राहण्याच्यासाठी आमची भूमिका आहे, भावना पण आहे, त्याचं 100% आम्ही.
नारायणगाव ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे, भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. जर राजश्रीताई बोरकर विजयी झाल्या तर ह्या प्रकरणाची चौकशी होऊन जनतेला सत्य कळेल?
नाही नाही, आता जर आपण त्या राजश्रीताई तर विजय होणार हे तर काळ्या दगडावरची रेघ आहे. आमचे दोन्ही पंचायत समिती जे उमेदवार आहेत ते 100% निवडून येणार आहे, कारण आमचे सगळे सुशिक्षित चांगले विचाराची माणसं आहेत. राजश्रीताई MCom आहेत, Sushil Sonawane BSc agri, APR MBA, Preeti Kolhe ही सुद्धा ग्रॅज्युएट आहे, BA झालेली आहे, राजकीय वारसा प्रीतीला आहे आमच्या.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये हे सगळं होईल, पण ती ज्या वेळेला चौकशी निपक्षपातीपणानं होण्याच्या दृष्टिकोनाने तो ग्वाही आज मी तुम्हाला सर्वांना देतो. आणि जर कोणी जर त्याच्यात गुन्हेगार असेल किंवा कोण जर त्याच्यामध्ये फ्रॉड केलेला असेल, त्याला शासन करण्याच्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यासाठी 100% आग्रही राहू. कोणालाही चुकीच्या माणसाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचे नेते पाठीशी घालणार नाहीत, हे मी तुम्हाला आज पण ठामपणानं सांगतो.
जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नेते अतुलजी बेनके यांनी तालुक्यामध्ये अतिशय भक्कमपणे कार्यकर्त्यांचं जाळं विणलेलं आहे, एक चांगलं मजबूत संघटन निर्माण केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये आम्हाला यश येईल असा दावा दिलीप भाऊ कोल्हे यांनी केलेला आहे. आपण त्यांना सुयश चिंतूया आणि पाहूया 21 तारखेनंतर या तालुक्यातील जनता त्यांना किती स्वीकारते. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.
आपला आवाजचा विशेष कार्यक्रम रणधुमाळी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची या कार्यक्रमात आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच काही राजकीय घडामोडींसह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.